नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे शिक्षक बदली प्रक्रिया 2025 बाबत. बदली पोर्टल अविरत चालू आहे. संवर्ग 2 फॉर्म भरणे उद्या अखेर संपत आहे. मुदतवाढ मिळणार नाही. त्यानंतर शनिवार रविवार लगेच संवर्ग 3 करता फॉर्म भरणे सुरू होऊ शकतात. काळजी नसावी. बदली प्रक्रियेतील राज्यस्तरीय वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बोलणे सुरू आहे. त्यानुसार बदली प्रक्रिया 100% पूर्ण होणार आहे. पसंतीक्रम भरण्यासाठी कोणतीही मुदतवाढ न देता विशेष संवर्ग 2ची फॉर्म भरण्याची मुदत संपली असून पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. 23 ते 24 जुलै या कालावधीत संवर्ग 2च्या बदल्या करण्यासाठी व पसंतीक्रमानुसार गावे निश्चित करण्यासाठी बदली पोर्टल रन होईल. त्यानंतर आज संवर्ग 2च्या बदल्यांची प्रोसेस पूर्ण होईल. उद्याला त्यांची यादी व रिक्त पदाचा अहवाल संवर्ग 3साठी प्रसिद्ध होईल. संवर्ग 3साठी रिक्त पदाची यादी घोषित होईल. टप्पा क्रमांक 30. लगेचच संवर्ग 3साठी पसंतीक्रम भरण्यासाठी संधी मिळेल. त्यांचा कालावधी 25 ते 28 जुलै असण्याची शक्यता आहेच. संवर्ग 2साठी शिक्षक बांधवांना आपल्या पसंती दिलेल्यानुसार अपेक्षित शाळा मिळणारच. त्याबद्दल नवीन शाळेसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.